अंकली येथून पायी दिंडी पंढरपूरला रवाना. अंकली येथून विठुनामाच्या गजरात पायी दिंडी पंढरपूरला रवाना झाली. या दिंडी सोहळ्यामध्ये अनेक वारकऱ्यांनी सहभाग नोंदवला आहे. अंकली ते पंढरपूर अधिक आषाढी पायी दिंडीचे Shitole ankali येथील श्री युवक गजानन मंडळ येथून प्रस्थान झाले. सकाळी भाविकांच्या उपस्थितीत विठू नामाचा गजर करून सुरुवात करण्यात आली. पंढरपूर पायी दिंडी यात्रेचे हे 12वे वर्ष असून असंख्य भाविकांच्या उपस्थितीत प्रस्थान झाले. हरिभक्त सुरेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विजय शिंदे, महादेव काटे, शिवाजी शिंदे, शंकर कोळी, मारुती शिंदे, चन्नाप्पा मास्तर, बाळासाहेब घाडगे, श्रीशैल्य संधी, सुकुमार आंबी, अजित कोळी, मारुती काटे, यल्लाप्पा कोरवी, योगांना शेडबाळे, अर्जुन शेडबाळे, उदय राजमाने, शोभा संधी, शांता कोरवी असे भाविक यात सहभागी आहेत. दिंडी सुरेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय सेवा डॉक्टर राजू रायमाने पुरवणार आहेत. तायाप्पा खोत यांनी पाणी टँकरची व्यवस्था तर अनिल आचार्य यांनी भांडी व्यवस्था केली आहे. विजयनगर, लांडगेवाडी, तिप्पेहळ्ळी, वाटुंबरे, संगेवाडी आदी ठिकाणी मुक्काम करत ही दिंडी पंढरपूर येथे पोहोचणार आहे, अशी माहिती महादेव काटे यांनी दिली.